रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. खायला देते पाणी घेऊन येते. खायला देते पाणी घेऊन येते. चांदीचा भोवरा तुला खेळायला देते. चांदीचा भोवरा तुला खेळायला देते. खेळाया देते पाणी घेऊन येते. खेळाया देते पाणी घेऊन येते. एका जनार्दनी तुला झोका मी देते. एका जनार्दनी तुला झोका मी देते. झोका मी देते पाणी घेऊन येते. झोका मी देते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या गजर किर्तनाच्या या लोकप्रिय चॅनलमध्ये. वारीमध्ये एक गवळण प्रचंड व्हायरल झाली. रडू नको बाळा तुला खायला देते, आणि या गवळणीने सर्वांचीच मनं जिंकली. ही गवळण गाणारी युवा कीर्तनकार आणि सध्याची विद्यार्थिनी शिवानी ताई शिंदे हिच्या आवाजातली ही गवळण प्रचंड व्हायरल झाले. आणि त्यानंतर बळीराम दादा यादव यांनी याच शिवानीताई शिंदे यांच्या समवेत ही गवळण पुन्हा एकदा म्हणून घेतले. आता वारीमध्ये ही गवळण व्हायरल झाली, त्यानंतर तिचे वेगवेगळे व्हर्जन्स हे डेव्हलप झाले. असंख्य लोकांनी यावरती डी जेचे व्हर्जन तयार केले. पण जो काही गोडवा या ओरिजिनल आवाजामध्ये आहे तो गोडवा इतर ठिकाणी कुठेही ऐकायला मिळत नाही. तर अशी ही गायन प्रकारातील गवळण सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत्या. राजमाता शिक्षण संस्था, राजमाता मुलींची वारकरी शिक्षण संस्था या संस्थेतील ही विद्यार्थिनी शिवानीताई शिंदे हिच्या आवाजातील ही गवळण ऐकायला अतिशय मधुर आणि गोड वाटतं. वारीच्या दरम्यान या गवळणीने सर्वत्र धुमाकूळ घातलेला होता आणि त्यामुळे आता पुन्हा एकदा ही गवळण बळीरामदादा यादव यांच्या फेसबुक पेजच्या सौजन्याने आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. तर ही संपूर्ण आणि पूर्ण पद्धतीची गवळण गायन तुम्हाला कसं वाटते आहे कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा गजर किर्तनाचा. धन्यवाद.